सह्याद्रीच्या कुशीत विसावलेला इतिहासाचा साक्षीदार आणि स्वराज्याच्या पहाटेचा सुवर्णक्षण हे आहे किल्ले शिवनेरी, जिथे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका युगाचा प्रारंभ झाला. जिजाऊंच्या संस्कारातून आणि शिवनेरीच्या मातीतून स्वराज्याचे स्वप्न साकारणारे रयतेचे राजे छत्रपती shivajimaharaj यांचा जन्म याच पावनभूमीत झाला. पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहरात दिमाखात उभा असलेला हा गड आजही आपल्याला शौर्याची आणि पराक्रमाची साद घालतो. चला तर मग अनुभवूया या पवित्र आणि ऐतिहासिक किल्ल्याचा सुवर्ण प्रवास.
फायनली आपण गडावर पोहोचलो आहे आणि थोडा नाश्ता ह्याच्यामध्ये वेळ गेला. बाकी पार्किंग वगैरे इथे सोय चांगली आहे. टू व्हीलरला वीस रुपये आकारले जातात, फोर व्हीलरला माझ्या अंदाजे एक पन्नास एक रुपये. तुम्हाला पार्किंगची सोय दाखवतो इथली कशी आहे आणि कशी नाही. हे इथे पार्किंग आहे टू व्हीलरचं आणि या इथे जे साईडला बॅरिगेट लावलेत, इथे बॅरिगेट बघा, ह्या बॅरिगेटच्या ह्या बॅरिगेटच्या बॅक साईडला सगळ्या फोर व्हीलर लागल्या जातात. आणि हा असा सिमेंटचा चांगला रस्ता आहे, ह्या रस्त्याने आपल्याला वरती जायचं. तर तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघू शकता की हा जुना मार्ग आहे, तो आता सध्या बंद करण्यात आला आहे. आणि या ठिकाणी आपल्याला पायऱ्यांचं काम चांगल्या प्रकारे केलं आहे आणि एक साधारण आपण पन्नास ते साठ पायऱ्या चढल्यानंतर आपण एका दरवाजापाशी जाऊन पोहोचतो. मग तिथून पुढे आपल्याला अनेक दरवाजे लागत जातात. जसं जसं आपण पुढे जाऊया तसे तसे मी तुम्हाला किल्ल्याचा अनुभव आणि किल्ल्याची ही सफर आहे ना ती दाखवतो. आता माझ्या मागच्या बाजूला जुना मार्ग आहे आणि समोरच्या बाजूला नवीन मार्ग आहे. हा नवीन मार्ग आहे आणि हा आता बंद करण्यात आला हा मार्ग. पहिलाच दरवाजा आपल्याला महादरवाजा असा लागतो. महादरवाजा कसा आहे कसा नाही तो बघूया आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, हे दादा इथे काम करतात शिवनेरी गडावर. तर ह्यांचं म्हणणं एकच आहे, म्हणजे ह्यांचं म्हणण्यापेक्षा ह्यांना तशी इन्फॉर्मेशन आलेली आहे, इथे जेवढे पण दरवाजे आहेत कुठल्याही दरवाजाच्या वरती चढू नका. काहीतरी कारण आहे, काहीतरी गोष्टी आहेत, त्याच्या मागं काहीतरी रिझन पण असू शकतं. त्याच्यामुळे ह्यांना थोडा सपोर्ट करा, कारण हे दिवसभर इथे थांबतात, गडाचं रक्षण करतात. आता त्या मावळ्यांनी तेवढं जपलंय, आता हे आपले मावळे आहेत, हे गडाचं रक्षण आणि जतन करतायत. थोडंसं ह्यांना सहकार्य करा, एवढीच विनंती, बाकी काय नाही. दादा, तुमचं नाव काय?
जय सागर सर, सागर बाबर.
सागर बाबा. तुम्ही ह्याच गावचे?
हो, इथलंच आहे.
इथलेच आहे. असे आपल्याला बऱ्याचशा गडांवर पाहायला मिळतात. आता शिवनेरीवर पण मी लास्ट टाइम आलो होतो त्यावेळी ही लोकं नव्हती, पण ह्यावेळी आपल्याला परत ही लोकं पाहायला मिळतात आहे. आपण शनिवारवाडा असेल पुण्यातील, पुण्यातील लोहगड असेल, अशा अनेक ठिकाणी ह्यांच्या सिक्युरिटी जी आहे पूर्ण टीम ह्यांची इथे असते. त्यामुळे ह्यांना सहकार्य करा. हे काय कोणा दादागिरी किंवा ह्यांना काय चांगलं वाटत नाही एखाद्याला ओरडावं, सगळे आपलीच लोकं आहेत, ते चांगल्यासाठीच सांगतात. काहीतरी घटना घडू नये किंवा तुम्ही त्याच्यापासून वाचावं म्हणून ह्यासाठी ह्या ह्यांना ह्या लोकांसाठी इथे ठेवलेलं आहे. तुम्ही थोडं सहकार्य करा, एवढीच विनंती. आत्ता आपण दुसऱ्या दरवाजापाशी येऊन पोहोचलोय. हा आहे गणेश दरवाजा. तर गणेश दरवाजा कसा आहे, काय आहे तो बघूया आपण आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आपल्याला प्रत्येक ते दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर असे दरवाजे लागतात. तर आपण तिसऱ्या दरवाजापाशी येऊन पोहोचलोय. तिसरा दरवाजा म्हणजे पीर दरवाजा. पीर दरवाजा कसा आहे तो बघूया. तर तिसऱ्या दरवाजातनं आपण एंट्री केली आणि वन विभाग जुन्नर ह्यांच्याकडनं गडाचं चांगलं काम चालू आहे.
या इथे छोटीशी बाग केली आहे विश्रांतीसाठी, बसायला वगैरे अशा चांगल्या सुखसुविधा केल्या आहेत, पायऱ्या आहेत, चांगला रस्ता करण्यात आला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना, इथे स्वच्छता खूप म्हणजे बारकाईने पाहिली जाते आणि स्वच्छता खूप राखली गेली आहे. म्हणजे तुम्हाला डस्टबिन असतील, मी आता बऱ्याचशा गडांवर पाहिले डस्टबिन आहेत पण त्याच्या आजूबाजूलाच प्लॅस्टिकच्या बॉटल जास्त पडल्यात. इथे तसं नाही आहे, प्लॅस्टिकच्या बॉटल आहेत पण त्या डस्टबिनमध्ये आहेत. तर आपल्याला दोन मार्ग लागतो, एक आत्ताच्या काळात केला आहे आणि एक पूर्वीचा मार्ग. तुम्हाला दोन्ही दाखवतो. हा पूर्वीचा मार्ग आहे आणि हा इकडचा आत्ताचा मार्ग. हा सोपा आहे, हा थोडा अवघड आहे. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय चौथ्या दरवाजापाशी, तो म्हणजे हत्ती दरवाजा. ह्या दरवाजाचं वैशिष्ट्य असं आहे ना, मी आत्तापर्यंत तीन ते चार दरवाजे पाहिले किंवा अनेक गडांवर दरवाजे पाहिले, पण ह्या दरवाजाची साईज आणि जे पावसाळ्यात जे पाणी वरनं जे पाणी येणार आहे त्याला जाण्यासाठी जो मार्ग केला आहे ना, तो एवढा सुंदर आहे ना की मी गेले अर्धा तास झाले इथे थांबलोय आणि तो मार्ग मी बघतोय प्रॉपर कसा आहे तोही दाखवतो. आणि हा दरवाजा बघा किती अ-, अप्रतिम आहे ते.
छत्रपती shivajimaharaj की.
या इथे खूप कमी लोक येतात. पूर्ण कातळात कोरलेल्या लेण्या आहेत ह्या. म्हणजे श- तुम्ही आत्ता शिवादेवीचं मंदिर पाहिलं असेल तर पहिली गोष्ट मंदिराचं थोडंसं सांगतो तुम्हाला. शिवाईदेवीच्या मंदिरावरूनच म्हणजे शिवाई देवीच्या नावावरून ह्या गडाला शिवनेरी असं नाव पडलं आहे. आणि इथेच महाराजांचं म्हणजे महाराज दर्शनाला यायचे त्या काळी.
आणि त्याच्याच पुढे एक दरवाजा पाहिला असेल तुम्ही की दरवाजातून आत गेल्यानंतर आपण शिवाई मंदिराच्या दिशेने जातो. त्याच्याच बाजूला एक रस्ता आहे, तो आपल्याला ह्या लेण्यांकडे घेऊन येतो. आणि ह्या लेण्यांचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो, पूर्ण कातळात कोरलेले आहेत. आणि इकडे एक वेगळीच एनर्जी येते इथे आल्यानंतर, कारण हे कसं शक्य आहे एवढं मोठं आहे. आता ही एवढी मोठी आहे ना, बघा केवढी मोठी आहे. आणि आहेत आपल्या इथले काही, प्रत्येक मी आता मागच्या काही व्हिडिओमध्ये पण सांगितलं की आपले मराठी नाव वगैरे कोरलेली आहेत, पुसली जातात इथली बरीचशी नावं. ह्या इथे आपल्याला एक गोष्ट पाहायला मिळते, ही कुठली तरी लिपी आहे, ज्यांना कोणाला माहीत असेल त्यांनी मला कमेंट करून सांगा, दाखवतो ती. हे बघा, ही इथे कुठली तरी लिपी लिहिलेली आहे. ह्या लिपीत काय लिहिलंय ते माहीत नाही, पण भारी लिहिले. अशा दोन तीन ठिकाणी आम्ही पाहिलं. आणि या इथे प्रत्येक अशा प्रकारचं हे केलेलं आहे बघा. या इथे पण काहीतरी असू शकतं, अजून माहीत नाही आहे मला, एवढा लेण्यांचा अभ्यास आणि लेण्यांची एवढी माहिती नाही आहे, पण भारी केलं आहे, जे काय केलं आहे ना खूप भारी केलं आहे. या इथे पण असे बॉक्स पाहायला मिळतात वेगवेगळ्या प्रकारचे. पाणी जाण्यासाठी पण त्यांनी व्यवस्था प्रॉपर केली होती इथून. आणि अशा अनेक असंख्य लेण्याद्री आहेत. ते तिथे शिवाई देवीचं मंदिर आहे बघा, ती लोकं दिसतात ते ध्वज फडकते, तिथे शिवाई देवीचं मंदिर आहे. आणि त्याच्याच बाजूने हा जो बाजूने रस्ता आला आहे, ह्या रस्त्याला इथे एक तो बोर्ड लागला आहे बघा लेण्यांचा. तिथून ज्या लेण्या चालू झाल्यात तर इथे पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. इथे एक पाण्याचं टाकं आहे, असं पुढं टाकं आहे. आणि शेवटला तो ब्ल्यू कलरचा बोर्ड दिसतोय निळा, तिथपर्यंत ह्या लेण्यात आणि शेवटी तो बुरुज आहे. आता आपण बघूया एक एक लेणीमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतंय ते. तर आपण आत्ता जे शिवाई देवीचं मंदिर पाहतो ना, ते मला वाटते अलीकडच्या काळामध्ये त्याचं स्थलांतरित केलं, ते त्या बाजूला घेतलंय. खरं मंदिर इथं दिसतंय मित्रांनो, पूर्ण कातळात कोरलेलं मंदिर आहे आणि आतमध्ये देवीचं प्रॉपर हे आहे, म्हणजे मूर्ती कोरलेली आहे, हार वगैरे घातला, सिंदूर ती म-, मूर्तीला लावलेलं आहे. आणि इथनं स्थलांतर केलंय वाटतं, कारण ह्या साईडला कुणी येत नाहीये. आणि या इथे आपल्याला एक लेणी लागते, त्या लेणीमध्ये ना जे सं छत्रपती संभाजीनगरला जी लेणी आहे त्याच्यामध्ये कसं त्या, अ, काय त्या लोकांना म्हणतात मला आठवत नाहीये, तसं ह्या लेणीमध्ये बघा आतमध्ये प्रॉपर. आणि या इथे पण वरती काहीतरी लिहिलंय, या इथे बघा, त्या जी मगाशी लिपी दाखवली त्या लिपीमध्ये सेम असं काहीतरी लिहिलेलं आहे इथे. आणि सेम आहे बघा ना, हे असं पूर्ण ते पण दगडात कोरलेले आहे, ते पूर्ण को असं दगडात कोरून काढलेले आहे आणि त्याला एकदम प्रॉपर अशी डिझाईन केली आहे. तुम्हाला दाखवतो थांबा.
हे बघा, प्रॉपर अशी गोल डिझाईन केली आहे. इथे डिझाईन केली आहे खाली, या इथे खाली डिझाईन केली आहे, या इथे वरती केली आहे आणि इथे स्क्वेअर आहे वरती एकदम. म्हणजे काय लेवलला ह्यांनी काम केलं असेल त्या काळात. आणि पूर्ण कातळात आहे हे. आता हे अलीकडच्या काळामध्ये मित्रांनो पाण्याचं म्हणजे वरनं पाऊस जो पडतोय त्यामुळे इथनं ते पाणी सगळं झिरपतंय, सगळं पाणी इथे येतंय. पण काय, आणि हे बहुतेक आहे ना, हे त्यांनी का कोणी माहीत नाही, पण हे बंद केलं होतं वाटतं, कारण इथे दगड आहेत, हे पूर्ण पॅक केलं होतं, हे तोडून परत हे ओपन केलं आहे बघण्यासाठी. म्हणजे काय लेवलला ह्या लोकांनी काम केलं असेल ना, विचार करा तुम्ही, काय कुठल्या लेवलला काम केलं हे, ते पण दगडात. आणि या इथे स्तंभ पण दिसतोय आपल्याला मंदिराचा, म्हणजे प्रॉपर लेवलला स्तंभ आहे तो, तो तुटलाय आता, काही काळा अभावी सगळा, मग काही वरचा भाग राहिलाय तो तुम्हाला स्पष्टपणे दिसेल आणि चांगला दिसतो. जे जे शिवनेरीवर येणार आहे ना, महाराजांचा जन्म कुठे झाला हे तर महत्त्वाचंच आहे, पण त्याच्या बाजूला जे काही अशा छोट्या मोठ्या गोष्टीत ना, ह्या पण बघा, कारण ह्या पण बघणं खूप गरजेचं आहे आपल्यासाठी. तुम्हाला दाखवतो, हे बघा, हा एवढा स्तंभ राहिला आहे, हा असा सरळ होता, पूर्ण तुटलाय, त्याचा थोडासा भाग खालचा राहिलाय, पण बाकीचा सगळा भाग तुटलाय आणि तेवढाच राहिलाय तो. काय लेवलला काम केलं असेल. आणि हा शेवटचा बुरुज आहे. आता एवढं बघून, हा बुरुज बघून थेट वरती आपण जाणार आहे, म्हणजे महाराजांचा जिथं पाळणाघर म्हणता येईल आपल्याला, जिथे महाराजांचा जन्म झाला तिथे जाऊ आणि आपला गडाचा प्रवास तिथे जरा वेळ थांबून प्रवास थांबूया असं मला वाटतंय, पण बघूया पुढचं पुढं. शिवाजी मंदिरापासून वरती आल्यानंतर आपल्याला पहिलाच दरवाजा लागला, मेना दरवाजा. तो बघूया कसा आहे. साडेतीनशे वर्षानंतर ह्या दरवाजाची स्थिती काय आहे आणि साडेतीनशे वर्षापूर्वी हा दरवाजा कसा असेल. अंतिम दरवाजापाशी येऊन पोहोचलोय, तो म्हणजे कुलूप दरवाजा. कुलूप दरवाजा कसा आहे कसा नाही तो बघूया आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
मित्रांनो, आम्ही डायरेक्ट टकमक टोकाकडे आलोय. इथनं आपण ऑलमोस्ट सगळा व्ह्यू बघू शकतो. म्हणजे सह्याद्री कशी दिसत असेल त्या काळी, तो व्ह्यू सगळा दिसत असेल इथे. ते दाखवतो तुम्हाला टकमक टोक. हे बघा कसं आहे टकमक टोक हे. त्या दरवाजातून आत गेलं की डायरेक्ट त्या बुरुजात जातो आपण आणि खाली डायरेक्ट कडे लोट, आणि त्याच बाजूला ती महाराजांची मूर्ती आपण पाहिली होती खाली रोडला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय शिवराय लिहा आणि पुढचा कोणता गड तुम्हाला पाहायला आवडेल ते मला नक्की सांगा. आपल्या travel विथ निखिल याला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन गड किल्ले, ट्रेक्स आणि बाईक राईड तुम्हाला पाहायला मिळतील. स्वराज्याच्या पाऊल खुणांवर पुन्हा एकदा भेटूया नवीन अशा प्रवासात. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.